नमस्कार मित्रांनो मी किरण मार्गदर्शक रामेश्वर डोंगरे तालुका बदनापूर जिल्हा जालना. बघा आपण या प्लॉटला मोसंबीच्या पाचशे झाडाला आपण केरन सॉईल ॲप्लिकेशन दिलं आहे जे केलं आपण केरन टेक्नॉलॉजी म्हणतो. अं, याला आपण जमिनीमधून सनी स्लरीसुद्धा केली आहे. आपण बघू शकता हा असा प्लॉट तयार झाला एकदम सुंदर शेळके सरांचा. अं, टेकळे सर मला दाखवा बरं कसं आहे झाडावर.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस आपण शेळके साहेबाच्या मळ्यात आलेलो आहे. आपण ह्या प्लॉटला एक अ, ते घ्या सर आता. याला आपण एक वर्षापासून ते केरन टेक्नॉलॉजी देतो आहेत. तर केरन टेक्नॉलॉजी दिल्यामुळं काय काय फायदे झाले ते शेळके साहेब स्वतः आज त्यांच्या याने सांगते, स्वतः सांगते ते. शेळके साहेब, तुमचं नाव गाव?
मी तुकाराम शेळके, राहणार सेंद्रिय माळशी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बरं शेळके साहेब तुम्ही ही टेक्नॉलॉजी घेऊन अ, तुमच्या झाडाचा कलर कसा झालाय
अ, पहिला पिवळा होता आणि एकदम आता हिरवागार झाला कलर.
हा. बर तर तुम्ही अ, पहिला आपला एक आंब्या बहार विकला आंब्या बहार किती टन निघाला शेळके साहेब याच्यावर
हो. आंबेबार कमीत कमी आठ टन निघाला.
आठ टन. रोपट्यात झाड आहे नेमकंच पाच वर्ष चालू आहे झाडाला तर आठ टन मिरगने अ, मिरग बहार निघलाय. आणि आता याच्यावर आंब्या बहार फुटे जबरदस्त सेटिंग झाली आणि गुंडीची बी नि गुंडी गळ नाही अजिबात. शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता. आणि एक स्लरी केल्यामुळं विशेष म्हणजे शेळके साहेब, तुम्हाला पाणी किती कमी आहे?
पाणी खूप कमी आहे.
खूप कमी आहे पाणी. या आता आज एकतीस मार्चला म्हणजे कुठंच पाणी राहिलेलं नाही पण हे झाडं सुकत नाहीत. त्याला आपण स्लरी दिल्यामुळं पाणी कमी लागतंय. विशेष म्हणजे टायमिंग वाढती पाण्याची. यांना म्हणजे अं, याच्यामध्ये जिथं पाच दिवसांनी पाणी द्यायचं तिथं आठ दहा दिवसांनी पाणी टायमिंग वाढली पाण्याची आठ दिवसांनी पाणी देतात अं, किती तास देता सर आठ दिवसांनी दोन तास पाणी देतात आणि विशेष म्हणजे जमीन एकदम मिडियम आहे हलकी जमीन आहे आपण बघू शकतो एकदम जमीन अशी अं, नरम झाली एकदम याच्यावर माती आणि आज इथंच बघा ड्रीप आहे थोडं एक दोन तासात किती वल्ल होतं थोडं तुम्ही बघू शकता एवढंच वल्ल झालंय त्यामध्ये.
हो आठ दिवसांनी. फक्त दोन तास. हो. हलकी जमीन आहे. मातीसारखी आहे. हलकी.
दाखवा सर अं, डोंगरे साहेब इकडं आणा खाली. हे बघा एवढंच वल्ल आहे तरी सुद्धा अं, आपण या झाडाची कॅनॉपी आणि कलर हे तुम्ही बघू शकता. शेळके साहेब तुम्ही टेक्नॉलॉजी घेऊन समाधानी आहे का?
हो समाधानी आहे.
धन्यवाद
धन्यवाद.
आप.